पुणे महानगरपालिकेची रणधुमाळी सध्या सुरू आहे. प्रभाग क्रमांक सतरा रामटेकडी, वैदुवाडी, शंकरमठ, मगरपट्टा, भोसले गार्डन, माळवाडीमधून महाविकास आघाडीचे चार उमेदवार रिंगणात आहेत. त्यांना मशाल चिन्ह मिळाले असून प्रचाराला जोरदार सुरुवात झाली. प्रभाग क्रमांक सतरा मध्ये अनुसूचित जाती प्रेम संतोष कसबे, ओबीसी महिला अंजुम इम्तियाज मोमीन, सर्वसाधारण महिला स्वाती तुषार गोफणे, सर्वसाधारण पुरुष समीरांना गोपीनाथ तुपे रिंगणात आहेत. आज प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. प्रचार शुभारंभासाठी नारळ फोडला. कार्यक्रम माळवाडी येथील भैरवनाथ चौकात उत्साहात पार पडला. महाविकास आघाडी नेते मोहन जोशी आणि प्रशांत सुरवसे यांच्या हस्ते उमेदवारांना शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यकर्ते आणि नागरिकांच्या उपस्थितीत मशालीची क्रांती घडवण्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
अतिशय शुभयोग आहे आणि या हडपसर भागामध्ये एक विकासाची नांदी आणि जे प्रस्थापित आहेत त्यांचं परिवर्तन करण्याचं काम प्रभाग सतरामधील महाविकास आघाडीमधील आमचे जे चारही उमेदवार आहे, समीर अण्णा तुपे असतील, त्याचप्रमाणे प्रेम संतोष कसबे असेल, सौभाग्यवती अंजुम इम्तियाज मोमीन असेल, स्वा-, सौ स्वाती तुषार गोपने असतील आणि या चारही उमेदवारांचं जे पॅनल आहे, हा जो प्रभाग आहे, या प्रभागामध्ये गेले अनेक वर्ष विकासाच्या संदर्भामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आपण जर पाहिलं तर स्वच्छतेचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल आणि आम्ही या प्रभागाचा एक विकासाचा जाहीरनामा दोन तीन दिवसामध्ये प्रभाग सतराचा महाविकास आघाडीचा आम्ही या ठिकाणी जाहीर करणार आहोत. आणि त्यामध्ये प्रामुख्याने या भागातील सोसायट्या असतील किंवा झोपडपट्ट्या असतील किंवा मध्यमवर्गीय असतील, या सर्व भागामध्ये लोकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न येत्या पाच वर्षानंतर पाच वर्षामध्ये आमचे जे चारही महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते निश्चितपणे सोडवणार आहे आणि त्याचा वचननामा आम्ही लोकांच्या पुढे देणार आहोत. आज अनेक ठिकाणी कचरा गोळा करताना ऐंशी रुपये प्रत्येक कुटुंबाला द्यावा लागतो. आमचे नगरसेवक निवडून आल्यानंतर तो महापालिकेच्या माध्यमातून आम्ही ते काम करू. असे अनेक विषय आहेत की जे विषय आम्हाला या पुढच्या काळामध्ये घेऊन जायचे आहेत. परंतु आज दोन हजार सव्वीसला सुरुवात होत असताना आपण पाहिलं की गेले सात वर्षामध्ये महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं राज्य होतं. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी, राज्यामध्ये महा भारतीय जनता पार्टी आणि महापालिकेत भारतीय जनता पार्टी. पुणे महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये शंभर नगरसेवक आजपर्यंत कुठल्याही पक्षाला निवडून दिलेले नव्हते, ते पुणेकरांनी दोन हजार सतराला भारतीय जनता पार्टीने निवडून दिले. काल भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांची यादी जाहीर झाली, त्यांनी पन्नास टक्के उमेदवारांना पत्ता कट केला.
याचा अर्थ काय की ते अकार्यक्षम होते. पुणेकरांनी भरभरून विश्वासाने दिलं, पण भारतीय जनता पार्टीने अकार्यक्षमता कारभार केला म्हणून त्यांना तिकीटं कापावी लागली. जो भ्रष्टाचार झालेला आहे. पुणे शहराचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न असतात, त्यामध्ये फक्त भ्रष्टाचार एवढा एकमेव अजेंडा हा भारतीय जनता पार्टीने गेल्या पाच सात वर्षामध्ये राबवला आहे. आता या भागातील सर्व नागरिक हे निश्चितपणे महाविकास आघाडीवर विश्वास ठेवून आमच्या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करतील, हा विश्वास या भागातील नागरिकांकडून आम्हाला बघायला मिळतो.
या भागामध्ये गेल्या अनेक वर्ष झालं राष्ट्रवादीचे नगरसेवक होते, जे आज प्रभागाचं त्या ठिकाणी दोन भाग झाल्यानंतर रामटेकडी वैदवाडीमध्ये पण राष्ट्रवादीचेच नगरसेवक आणि या भागातही राष्ट्रवादीचे नगरसेवक आहेत, पण बरीचशी कामं अपुरी आहेत. ती अपुरी कामं पूर्ण करण्यासाठी म्हणजे महानगरपालिकेचा जो निधी निधी असतो तो जर पाहिजे असेल तर नगरसेवक आपण झालो पाहिजे. बाकी राहिला प्रश्न शिवसेनेचा, तर ऐंशी टक्के समाजकारण म्हणजे आमच्याकडे उद्या सत्ता असो किंवा नसो, हे सगळे माझे जे सहकारी आहेत हे अनेक वर्ष झालं या हडपसरच्या भागामध्ये कोविडसारख्या महामारीमध्ये सुद्धा स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून अनेक नागरिकांना घरामध्ये किट वाटप करण्याचं काम त्यांनी केलं. मेडिकलच्या सुविधा त्या ठिकाणी पुरवण्यात आल्या, हॉस्पिटलमध्ये जाऊन बिलं सुद्धा कमी करण्यात आली आणि वेळोवेळी पावलोपावली रस्त्याचे प्रश्न असतील, त्या ठिकाणी वाहतुकीचे प्रश्न असतील, त्या ठिकाणी शाळेच्या काही समस्या असतील, विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनच्या संदर्भातल्या, हे सातत्याने प्रभावीपणे सोडवण्याचं काम आमच्या या शिवसेनेच्या चारही उमेदवारांनी त्याच्या आपापल्या भागामध्ये केलेले आहे. भविष्यामध्ये सुद्धा ज्या वेळेला महानगरपालिकेमध्ये आपण त्या ठिकाणी जाऊ तर भरघोस निधी आणि सुनियोजित विकास या प्रभागाचा निश्चित करू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
प्रभाग क्रमांक सतरा रामटेकडी, वैदुवाडी व माळवाडी या परिसरातील पन्नास टक्के झोपडपट्टी हा परिसर आहे व झोपडपट्टीतील समस्या खूप आहेत. सर्वात मोठा प्रश्न हा एस आर एचा आहे. जो एस आर ए स्कीम गेल्या दहा वर्षापासून चालू आहे ती आणि अर्धवटच आहे, त्याला गती काही मिळत नाही. गती मिळाली पाहिजे हे आमचा अजेंडा आहे. व गरिबांना जी सुविधा आहे, जे तुम्ही पूर्वी आपण निधी वापरत होतो लाईनसाठी, ड्रेनेज लाईनसाठी, पाण्याच्या लाईनसाठी व रोडसाठी, हा निधी सोसायटीसाठी वापरता ही आमची इच्छा आहे व ही आमची मागणी असणार आहे. पुढच्या पंचवार्षिकमध्ये जर आम्हाला निवडून दिलं तर आम्ही फक्त झोपडपट्टीवर, कारण का माझा भाग हा अ आहे, झोपडपट्टीवर काम करू किंवा ह्या माळवाडी परिसरात आमचे ज्येष्ठ नेते समीर अण्णा तुपे ह्या भागात काम करतील, एवढाच माझा अजेंडा आहे आणि आम्ही एक निष्ठेने काम करू.
अनेक वर्षामध्ये अनेक वर्षापासून मी ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होतो.
पण ते काम करत असताना आज असं थोडंसं जाणवलं की त्यांनी कुठेतरी हा जातीवाद केलेला आहे. एवढ्या प्रामाणिकपणे काम करत असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीने मला तिकीट देण्यासाठी टाळलं आणि तेच टाळल्यानंतर मला महाविकास आघाडीने मला ह्या ठिकाणी तिकीट दिलं. हेच शोकांतिका आहे की पक्षाला माझी किंमत कळली नाही. ती महाविकास आघाडीला काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, ह्यांना ह्या सगळ्या गोष्टीची किंमत कळली आणि त्यांनी आज मला या ठिकाणी एबी फॉर्म देऊन जे माझ्यावरती जबाबदारी त्यांनी एवढी मोठी सोपवलेली आहे, त्याच अनुषंगाने आज प्रचाराचा नारळ होत असताना मी सांगतो की आम्ही चारही उमेदवार येणाऱ्या सोळा तारखेला विजय मिरवणूक आम्ही नक्कीच घेऊन येऊ. कारण की आम्ही जी केलेली कामं आहेत त्या कामाच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर जाऊ आणि आमच्या पुढच्या अजेंडाच्या माध्यमातून अजून आम्ही जनतेसमोर जाऊ. आमचा जो बी वचननामा आहे आम्ही एक दोन ते तीन दिवसामध्ये प्रचार प्रसार करू आणि शंभर टक्के आम्ही येणाऱ्या काळामध्ये एक चांगलं काम करू, चांगले सुविधा देऊ, विश्वासाचा जनतेच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. त्या संधीचं सोनं आम्ही करू आणि जनतेला खरोखर चांगला न्याय देऊन आम्ही पुढे जाऊ.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.